नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, निफ्टीने आज पंचवीस हजार पाचशेचा मार्क एक छोटासा डोंगर सर केलेला आहे. भारत हा खरंच इन्सुलेटेड आहे या सर्व मूर्खपणापासून, या सर्व काय जी चालली आहे गडबड गोंधळ, या सर्व ग गडबड गोंधळीपासून मार्केट, भारतीय मार्केट इन्सुलेटेड आहे आणि आज निफ्टीने ते दाखवून दिलेलं आहे. काही दिवसापूर्वी मी सांगितल्याप्रमाणे दिवसातून फक्त एक तास तुम्ही स्वतःला द्या तुमच्या वेळेनुसार आणि शिका. Think like an institution. Institutions कसा विचार करतात? F I Is, D I Is, mutual funds, pension funds जे लाखो करोडो शेअर्स विकत घेतात आणि विकतात, त्यांच्यासारखं विचार करायला शिका. त्याला आम्ही म्हणतो डमा डिमांड झोन आणि सप्लाय झोन. डिमांड झोन असं म्हणतात ना, वादळापूर्वीची शांतता, ती शांतता डिमांड झोन तुम्ही शिकाल. आणि जेव्हा तुम्ही बाय कराल तेव्हा लगेच नाही, पण काही वेळातच मार्केट असं रॉकेट लावेल वरती जायला की मग लोक, मग सामान्य गुंतवणूकदार त्याच्या पाठी धावायला लागेल. पण तेव्हा तुम्ही ऑलरेडी विकत घेतलेलं असणार आहे. तुम्हाला ऑलरेडी जो भाव आहे तो होलसेलरचा मिळालेला आहे आणि तुम्ही जो विकाल, सप्लाय झोनला विकाल, तो सप्लाय झोन असेल बऱ्यापैकी टॉपला, अगदीच हायेस्ट टॉप कोणीच विकत नाही, पण बऱ्यापैकी टॉपला असेल. आणि नंतर जेव्हा मार्केट पडायला लागेल तेव्हा सामान्य गुंतवणूकदार त्याच्या पाठी लागेल. अशी मी काही टेक्निक्स तुम्हाला मी शेअर करणार आहे, ते तुम्हाला डिटेल्स देतीलच. पण परत सांगतो तुम्हाला मी, एक तास द्या तुमच्या वेळेनुसार. Think like an institution, demand zone आणि सप्लाय झोन. कधी पण कुठलीही गोष्ट महाग का होते? कारण का मागणी जास्त असते पुरवठ्यापेक्षा. कुठलीही गोष्ट स्वस्त का होते? कारण पुरवठा जास्त असतो मागणीपेक्षा. त्यालाच आपण म्हणतो डिमांड झोन आणि सप्लाय झोन. हा एकदा तुम्ही आत्मसात केला मित्रांनो की मग पैसा तुमच्याकडे स्वतःहून येईल आणि तुम्ही पण त्या डिमांड झोन आणि सप्लाय झोनला रिस्पेक्ट, आदर करायला शिकाल. आधीमध्ये कुठेच बघणार नाही. तुमचे ते अलर्ट्स असतील ते लावलेलेच असतील. फक्त डिमांड झोन आलं की तुमचा अलर्ट वाजेल, सप्लाय झोन आला की तुमचा अलर्ट वाजेल, गजर वाजेल, फक्त तेवढंच. बाकीच्या वेळेला तुम्ही काम करा, खेळ खेळा, झोपा, सुट्टीला जा, हवं ते करा. फक्त तुमचं घड्याळ तुमच्याबरोबर ठेवा, कारण का तो गजर वाजला की तुम्हाला त्यावेळेला ती ॲक्शन घ्यायची शक्यता नाही, गरज असेल.